कंबरदुखी, गुडघेदुखी, हाडांच्या मजबूतीसाठी अतिशय उपयोगी पदार्थ आज आपण पाहूयात. काजू, बदाम, शेंगदाणे किंवा कोणतेही ड्रायफ्रुट्स न वापरता घरच्याच फक्त 3च साहित्यात हा पदार्थ बनवून तयार होतो. शिवाय 1 महिना स्टोअर सुद्धा करून ठेवू शकतो. तर चला तर मग घरच्याच साहित्यात फक्त 10 मिनिटात ही कुरकुरीत चिक्की कशी बनवायची ते पाहूयात. तर त्यासाठी 1 कप फुटाणे घेतलेले आहेत, त्यासोबतच 4 चमचे तीळ आणि 2 चमचे बडीशेप घेतलेली आहे. आता आवडत असेल तर यामध्ये ड्रायफ्रुट्सचे काप किंवा पावडर सुद्धा वापरू शकता, पण फक्त या 3च गोष्टी वापरल्या तरी सुद्धा कंबरदुखी किंवा गुडघेदुखी खूपच प्रमाणात कमी होईल. फुटाणे तर भाजलेलेच असतात, त्यामुळे हे भाजून घ्यायची काहीच गरज नाही. त्यामुळे फक्त 10 मिनिटात ही चिक्की बनवून तयार होणार आहे. चिक्कीसाठी गूळ चिरून घेऊयात. तर गूळ आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. फुटाण्यांमध्ये प्रोटीन्स भरपूर प्रमाणात असतात. मधुमेही लोकांसाठी सुद्धा हे खूपच फायदेशीर असतात आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हाडांच्या मजबूतीसाठी हे खूपच फायदेशीर आहे. तर ज्या कपने फुटाणे मोजून घेतलेले होते त्याच कपने 1 वाटी चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे. पॅन चांगला गरम करून घेतला, यामध्ये हा गूळ काढून घेतला. गूळ बारीक चिरलेला असेल तर पटकन विरघळला जातो आणि पाक बनायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. यामध्ये 3 चमचे पाणी घ्यायचं म्हणजे पाक बनेपर्यंत गूळ करपत नाही. तर सुरुवातीला मीडियम फ्लेमवरती सतत हलवत गूळ चांगला विरघळून घ्यायचा. त्यानंतर गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची, याचा आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. पाक बनण्यासाठी सुद्धा अजिबात जास्त वेळ लागत नाही. यामध्ये बेकिंग सोडा न वापरता सुद्धा ही चिक्की मस्त कुरकुरीत बनणार आहे. तर हे पहा, गूळ आता चांगला विरघळलेला आहे. याला आता उकळी फुटायला सुरुवात झालेली आहे. एका प्लेटमध्ये पाणी घेतलेलं आहे, यामध्ये यातले 2 ते 3 ड्रॉप्स घ्यायचे, थोडंसं थंड करून घ्यायचं आणि पाक चेक करून पाहायचा. तर हे पहा, अजून हा कडक झालेला नाही, रबरासारखं टेक्स्चर आलेलं आहे, म्हणजे पाक आपला अजून तयार नाही. हा पाक पूर्णपणे कडक करून घ्यायचा आहे. तर पुन्हा 3 ते 4 मिनिटे मंद आचेवरच हा पाक शिजवून घेतला. ह्या स्टेजला मंद आचेवरच गॅसची फ्लेम ठेवायची आणि 2-2 मिनिटाच्या अंतराने पाक चेक करून पाहायचा. पुन्हा थोडासा पाक प्लेटमध्ये घेतलेला आहे, थोडासा थंड करून घ्यायचा. पाक थंड होतोय तोपर्यंत कढईतला पाक हलवत राहायचं. आणि हे पहा, पाक थंड झालेला आहे. प्लेटमध्ये असं टाकल्यानंतर आवाज येतोय आणि तोडून पाहिला तर पटकन तुटतोय, म्हणजे पाक आपला तयार आहे. आता लगेचच यामध्ये फुटाणे, तीळ आणि बडीशेप घेतली. सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि गरम आहे तोपर्यंतच बेकिंग पेपरवरती काढून घ्यायचं. बेकिंग पेपर वापरायचं नसेल तर ताटाला किंवा पोळपाटाला तूप लावून ठेवायचं. तूप लावलेल्या ताटावरतीच काढून घ्यायचं, म्हणजे पटकन चिक्की निघली जाते, तुटत नाही. आता लगेचच यावरती दुसरा बेकिंग पेपर ठेवून लगेचच हे लाटून घ्यायचं. जितकं जमेल तितकं पातळ लाटून घ्यायचं, म्हणजे खायला सुद्धा ही चिक्की मस्त कुरकुरीत बनते. गरम असतानाच हे पटकन पुढं सरकलं जातं, व्यवस्थित लाटता येतं. त्यामुळे पाक बनवायच्या अगोदरच बेकिंग पेपर किंवा तूप लावलेल्या ताटाची तयारी करून ठेवायची. थोडंसं थंड झालं की बेकिंग पेपर काढून घेतला, हलकंसं मऊ आहे तोपर्यंतच याचे काप करून घ्यायचे. आपल्याला माहितीच आहे अशी चिक्की पटकन कडक होते, त्यामुळे जास्तच कडक वाटत असेल, काप करता येत नसतील तर या पद्धतीने सुरीवरती थोडंसं लाटणं असं ठोकून घेऊ शकता. हलक्या हाताने लाटण्याने असं करून घ्यायचं, म्हणजे कितीही कडक झालं असेल तरी सुद्धा याचे काप व्यवस्थित निघतात.
आता ही पूर्णपणे थंड झालेली आहे आणि मस्त कुरकुरीत चिक्की बनून तयार झालेली आहे. अतिशय पौष्टिक, अतिशय सोप्या पद्धतीने स्वस्तातला हा पदार्थ बनून तयार होतो. शिवाय यामध्ये तूप किंवा बेकिंग सोडा सुद्धा वापरलेला नाही आणि तरी सुद्धा मस्त चकाकी सुद्धा येते आणि कुरकुरीत सुद्धा होतात. तिळामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, त्यामुळे हाडांच्या मजबूतीसाठी ते तर खूपच फायदेशीर आहे. बडीशेपमुळे पचनशक्ती चांगली राहते आणि ही चिक्की चवीला सुद्धा चांगली बनते. जेवल्यानंतर आपल्याला गोड खायची सवय असते, तर जेवल्यानंतर सुद्धा हा पौष्टिक गोड पदार्थ खाऊ शकता. फुटाणे किंवा तीळ असंच जास्त कोरडं खाल्लं जात नाही, पण या पद्धतीने अशी मस्त चिक्की जर बनवली तर 100% सगळे आवडीने खातील. फुटाण्याची पावडर करायची गरज नाही किंवा मिक्सरला वाटून घ्यायची सुद्धा गरज नाही किंवा फुटाण्याची साल सुद्धा काढून घ्यायची नाही, कारण त्यामध्ये भरपूर फायबर्स असतात, त्यामुळे पचनशक्ती चांगली राहण्यास खूप मदत होते. एखाद्या हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता, महिनाभर चांगली टिकते. फुटाणे चवीला तर चांगलेच असतात आणि त्यापासून बनलेली ही चिक्की सुद्धा चवीला खूप छान बनते. तर गुडघेदुखी, कंबरदुखीसाठी कोणतंही महागडं साहित्य न वापरता 10 मिनिटात बनणारी ही कुरकुरीत चिक्की नक्की करून ठेवा.